नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते. rangmazavegla या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. आता इथे आयेशा आणि कार्तिक दोघेजणी बोलत असतात आणि तितक्यातच तिथे साक्षी येते आणि आयेशाचा हात मुरगळू लागते आणि बोलते, तुझी हीच लायकी आहे. आणि कार्तिक साक्षीला बोलतो, साक्षी हात सोड, हे हॉस्पिटल आहे. त्यावेळेला साक्षी कार्तिकलाही खडे बोल सुनावते आणि बोलते, तुला लाज वाटते का? ज्या बाईने दीपावर जीवघेणा हल्ला केला तिच्यावरच तू गप्पा मारत बसलायस. त्यावर कार्तिक बोलतो, साक्षी तू काय बोलते हे तुला समजतंय का? हे हॉस्पिटल आहे आणि तू पहिल्यांदा शांत राहा. तरीसुद्धा साक्षी आयेशाचा हात सोडत नसते. त्यावर आयेशा साक्षीला बोलत असते, माझा हात सोड, तू चीप लेवलची आहे. त्यावर साक्षी आयेशाचा हात सोडते आणि बोलते, मी तरी चीप लेवलची असली तरी तुझ्यासारखं आम्ही कोणाचा जीव घेण्याचा प्रयत्न करत नाही आणि तू तर माझ्या मैत्रिणीच्या जीवावर उठली आहेस. आता कार्तिक आयेशाची बाजू घेऊन साक्षीसोबत भांडत असतो. तेव्हा सुद्धा साक्षी शांत बसत नाही आणि साक्षी बोलते की तुझ्या पदरात दोन मुली आहेत, पण तू या बाईसाठी विकला गेला आहेस, हे सगळ्यांना आता समजलं आहे. त्यावर कार्तिकला धक्का बसतो आणि कार्तिक बोलतो, साक्षी जरा थांब थांब, एवढ्यात लगेच निर्णय घेऊ नकोस. तेव्हा साक्षी बोलते, तुला तर समजा वाटत असेल की मी शांत राहावं तर तू आत्ताच्या आत्ता या बाईला इथून जायला सांग. आणि साक्षी आयशाला असं बोलल्यावर कार्तिक सुद्धा आयशाला बोलतो की तू प्लीज आयशा इथून निघून जा. त्यावर आयशा सुद्धा आश्चर्यचकित होते आणि आयशा मनोमन बोलते की याने सुद्धा आता दीपाची बाजू घेऊन हा मला बोलायला लागलेला आहे आणि मला हकलून देत आहे. त्यावर साक्षी बोलल्यावर आयशा तिथून निघून जाते. त्यावर साक्षी कार्तिकला बोलत असते, तुला कधी समजणार आहे काय माहीत, तिनं दीपावर हल्ला करण्याचा प्रयत्न केलेला आहे, तिनंच दीपाला गोळी मारलेली आहे, तुला काहीच वाटत नाही, असं सुनावल्यावर साक्षी तिथून निघून जाते. आता इकडे सौंदर्या घरी आल्यावर दोन्हीही मुली सौंदर्याला घट्ट मिठी मारतात आणि सौंदर्याला आमची आई कधी येणार आहे असा प्रश्न विचारतात. त्यावर सौंदर्या बोलते, तुम्ही काळजी करू नका, तुम्ही तुमचा अभ्यास आणि तुमचं जेवण वेळेवर करत जा, तुमची आई लवकरच घरी येणार आहे. त्यावर कार्तिकी बोलते, आईचा आवाज खूपच दिवस झालं ऐकला नाही. त्यावर सौंदर्या बोलते, मी तुम्हाला व्हिडिओ कॉल करून दिला होता ना, तुमची आई एकदम ठीक आहे आणि तुमचे बाबा तिची काळजी घ्यायला तिथे आहेतच ना. त्यावर ललित तिथे येतो आणि ललित म्हणतो, तुमची आई आता बरी झाली आहे आणि तुम्ही जावा आणि विठोबाचे आभार माना.
आणि दोन्ही मुली जाऊन विठोबाचे आभार मानतात. आता दिवसेंदिवस जातात आणि दोन्ही मुली शाळेमध्ये जात असतात आणि इकडे कार्तिक हा दीपाची काळजी घेत असतो. तो प्रत्येक रिपोर्ट आणि सगळं काही दीपाचं चेक करत असतो आणि काळजी करत असतो. आता इथे दीपाचं सुद्धा ऑक्सिजन काढलेलं असतं आणि पुढे पुढे जाऊन दीपा ही रिकवर होत आलेली असते. आता कार्तिक हा दीपाला पाणी पाजत असतो आणि थोडंसं तिला अवघड लागत होतं, पण कार्तिक हा जवळ असल्यामुळे तिला सगळं सोपं वाटून जातं. आता इथे साक्षीसुद्धा दीपाला भेटायला येते आणि तिच्याबरोबर गप्पा मारत बसते, तिच्या तब्येतीची चौकशी करत असते. आणि इकडे दोन्ही मुली विचार करत असतात की आई आपल्याला का भेटायला येत नाहीये, किती दिवस झाला आपण तिला पाहिलं नाही, आपल्याला तिची किती सवय झाली आहे, आपण तिला बाय बोलून स्कूलला जात होतो. त्यावर दीपिका कार्तिकीला बोलते, तू काळजी करू नकोस, आपले दिवस खूपच छान येणार आहेत. आता दीपा आता थोडी थोडी उठायचा सुद्धा प्रयत्न करत असते. आणि आता इकडे आयशाला खूप टेन्शन आलेलं असतं आणि आयशा आता तिच्या बहिणीला बोलत असते, मला तर काही समजतच नाहीये, दीपा लवकरच रिकवर होत आलेली आहे आणि ती आता लवकरच त्यांच्या घरी जाईल आणि आता ती रिकवर झाली तर मला काय करू, मला काय समजतच नाहीये. त्यावर आयशाची बहीण बोलते, तू हे सगळं करण्याआधी विचार करायला हवा होतास. खरं तर मी बोलते तू त्या कार्तिक इनामदारच्या नादालाच लागायला नको होतं. त्यावर आयशा खूप संतापते आणि बोलते, खरं तर मला या गोष्टींचा बदला घ्यायचा होता म्हणून तर मी हे सगळं केलं. आता इथे कार्तिक हा दीपाचं लास्टचं चेकअप करत असतो आणि तिचा पीपी बघत असतो. त्यावर दीपा इकडे खूपच टेन्शनमध्ये आलेले असते. त्यावेळेला कार्तिक तिला बोलतो, टेन्शन घ्यायची काही गरज नाही, सगळे रिपोर्ट एकदम ओकेमध्ये आलेले आहेत. हे जेव्हा कार्तिक दीपाला बोलतो त्यावेळेला दीपाला खूप आनंद होतो आणि तिला घरी जायची ओढ लागते. त्यावेळेला दीपा कार्तिकला बोलते, खरंच का मी घरी जाऊ शकते ना? त्यावेळेला कार्तिक बोलतो, हो जाऊ शकते, पण घरी गेल्यावर कोणतीही कामं करायची नाहीयेत, फक्त आणि फक्त आरामच करायचा आणि गोळ्या खायच्या. जर तुला गोळ्या समजल्या नाही तर मला विचारायच्या, मी सांगतो तुला. आता इथे दीपा तिचं सगळं आवरून ड्रेस वगैरे घालून हॉस्पिटलमधून घरी निघालेली असते आणि कार्तिक तिला पिकअप करत असतो. आता इथे कार्तिक दीपाचा कोणाला तरी धक्का लागेल म्हणून तिला सावरत असतो. आता इथे कार्तिक हा दीपाला गाडीमध्ये बसवतो आणि पहिल्यांदा दीपा ही सीट बेल्ट लावत नसते. त्यावेळेला कार्तिक तिला बोलतो, सीट बेल्ट लावून घे. आणि दीपाच्या हाताला लागलेलं असतं त्यामुळे तिला सीट बेल्ट लावता येत नाही. त्यावेळेला कार्तिक दीपाचं सीट बेल्ट लावून देतो आणि दीपा प्रेमाने कार्तिककडे पाहत असते.
आणि कार्तिक सुद्धा स्वतःचं सीट बेल्ट लावतो आणि ते दोघेही घरी जायला निघतात. आता हे सर्व आयशाने पाहिल्यावर तिला खूपच संताप येतो. आता इथे दीपाला हाताला लागलेला असल्यामुळे कार्तिक हा खूपच स्लो गाडी चालवत असतो आणि दीपाला जुने दिवस आठवत असतात. ज्या वेळेला कार्तिक हा दीपाला पहिल्यांदा भेटलेला असतो आणि तिने मदत मागितलेली असते ते दिवसामध्ये ती रंगून जाते. आणि कार्तिकने दीपाला गाडीसुद्धा शिकवली होते. हे सगळे प्रसंग दीपाच्या डोळ्यासमोर येत असतात. त्यावेळेला सुद्धा कार्तिक हा दीपाला खूप समजून घेत होता आणि कार्तिक व्यवस्थित दीपाला गाडी चालवायला शिकवत होता. कार्तिक हा दीपाच्या काळजीपोटी एवढी हळू गाडी चालवत असतो की शेजारचा सायकलवाला सुद्धा गाडीला ओव्हरटेक करून पुढे जात असतो. त्यामुळे दीपा ही कार्तिककडे पाहून हसत असते. त्यावेळेला कार्तिक दीपाला म्हणतो, काय झालं दीपा, का हसतेस? त्यावेळेला दीपा कार्तिकला बोलते, ज्या वेळेला तू मला गाडी चालवायला शिकवत होतास त्यावेळेला मला पण समजत नव्हतं कोठे ब्रेक दाबायचा आणि काय करायचं, पण तू आता तरी त्या सायकलवाल्याला ओव्हरटेक करून पुढे तरी जा. असं म्हणल्यावर कार्तिक सुद्धा हसायला लागतो आणि दीपाच्या म्हणण्यानुसार गाडी ही थोडीशी फास्ट चालवायला लागतो. इथे मुलींना काहीच माहीत नसतं की दीपा आज घरात येणार आहे. मुली त्यांचा छान अभ्यास करतात आणि खाऊन सुद्धा घेत असतात. आता इथे राधाई सुद्धा येते आणि दोन्ही मुली राधाईकडे धावत पळत जात असतात आणि राधाईला घट्ट मिठी मारतात. राधाईने येताना दीपासाठी खाऊ आणलेला असतो. मुली विचारतात, हे काय राधाई? त्यावर राधाई म्हणते, दीपासाठी मी खाऊ आणलेला आहे. त्यावर मुलींना माहीत नसतं की दीपा आज घरी येणार आहे. त्यावर मुली म्हणतात की तू हॉस्पिटलमध्ये जाणार आहे का? त्यावर राधाई म्हणते, तुमच्या घरातून तर डबा जात असेल ना, त्यामधून हा खाऊ जाईल दीपाला. मग झालं तर आई लवकर बरी होईल आणि घरी येईल, मग आपण तिच्यासोबत बसून गप्पा मारूया असं कार्तिकीला आता वाटत असतं. राधाई जर हॉस्पिटलमध्ये निघाली असेल तर मी सुद्धा तिच्याबरोबर हॉस्पिटलमध्ये जाईल. आता सौंदर्या दोन्ही मुलींना सांगते, डोळे बंद करा आणि तुम्हाला जी व्यक्ती डोळ्यासमोर हवी आहे तिचं नाव घ्या. आता दोन्ही मुली दीपाचं नाव घेतात आणि जोरात हाक मारतात. तेवढ्यात कार्तिक हा दीपाला घेऊन दारावर आलेला असतो आणि दोन्ही मुली पळत जाऊन तिला प्रेमाने मिठी मारतात. त्यावर सौंदर्या बोलते, बघितलं ना तुमची इच्छा पूर्ण झाली. त्यावर दोन्ही मुली म्हणतात, काय गं आजी, तू आधी का नाही सांगितलंस? मग सौंदर्या बोलते, मग सरप्राईज कसं राहिलं असतं? आता दीपाचं ऑप्शन होतं आणि दीपा घरामध्ये येत आहे आणि दोन्ही मुली खूप खुश आहेत हे पाहून कार्तिकला सुद्धा खूप बरं वाटतं. आता इथे मात्र आयशा खूपच संतापलेली असते आणि तिला खूपच भीती वाटत असते. आता दीपा तर घरी गेली आहे आणि तिनं तिचं तोंड उघडलं आणि कोणाला बोलली तर आता काय करायचं? त्यावर आयशाची बहीण आयशाला बोलते, खरं तर तू मोठी चूक केलेली आहे, तुझ्या आयुष्याची तू 7 वर्ष बर्बाद केलेली आहेस, तुला कार्तिक आधीपासूनच समजला नाही का? तेव्हा आयशा अशी म्हणते की खरं तर तुला काळ्या रंगावरनं हिनवलं गेलं होतं आणि त्याचाच बदला घेण्यासाठी मी कार्तिक बरोबर फ्रेंडशिप केली. हे सर्व बोलल्यावर आयशाची बहिणी आयशावर खूप चिडते आणि बोलते, तू आता फसलेलीच आहे. आणि आता आपण पुढील भागामध्ये पाहणार आहोत. आता आयशा ही घरी आलेली असते आणि दीपाने मागणे तिच्या डोक्याला पिस्तूल लावलेली असते. हे काय आहे दीपा? त्यावर दीपा बोलते, तू याच पिस्तूलने माझा जीव घेण्याचा प्रयत्न केला होतास आणि आता मी त्याच पिस्तूलने तुझा जीव घेणार आहे. त्यावेळेला आयशा काहीही बडबडत असते आणि तिला बोलते, ही ती पिस्तूल नाहीयेच. आणि दीपाला तिच्या तोंडून वदवून घ्यायचं असतं की तिनेच तिला गोळी मारलेली आहे. त्यावर आयशा बोलते, हे कसं शक्य आहे? तुला तर जी मी गोळी झाडली होती ती पिस्तूल गाडीच्या डिक्कीमध्ये आहे. हेच दीपाला तिच्या तोंडून वदवून घ्यायचं असतं आणि सगळ्यांना हे समजतं आणि सगळे लाईट्स ऑन होतात आणि दीपाचं आयशाने जो हल्ला केलेला असतो तो पडदा फाश होतो. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.